वर्धा नदी पात्रातून होतोय बेसुमार रेती उपसा, प्रशासन गाढ झोपेत. वर्धा नदी पात्रातून रोज रात्रीचा डाव साधून रेतीचा बेसुमार उपसा सुरूच आहे. हा उपसा अवैधपणे चालला असून यामुळे शासनाला मिळणारा लाखो रुपयांचा महसूल बुडत आहे. व हा अवैध उपसा करून लाखो रुपयांची उलाढाल रेती तस्करांच्या घशात जात आहे. तालुक्यातील वर्धा नदी पात्रातून अवैध रेतीचा बेसुमार उपसा सुरू असून महसूल प्रशासनाचे याकडे दुर्लक्ष होत आहे. नदीपात्रातून रेती चोरी करण्याकरिता अनेक रेती तस्कर सक्रिय झाले आहे. शासनाचा लाखोंचा महसूल निधी रेती तस्करांच्या घशात जात आहे. यासंबंधी महसूल विभागाचे अधिकारी दुर्लक्ष करीत असून बघ्याची भूमिका घेताना पाहायला मिळते. वर्धा नदी येथील काही रेती तस्कर ट्रकरच्या सहाय्याने रेतीची खुलेआम चोरी करीत आहेत. रातभर चाले हा खेळ, महसूल विभागाला मिळेना वेळ या म्हणीप्रमाणे हा सर्व प्रकार सुरू असून सदर रेतीचोरी होत असतानाही संबंधित विभागातील अधिकारी व कर्मचारी यांच्याद्वारे मोठ्या प्रमाणात दुर्लक्ष होत आहे. या तस्करावर कारवाई करून हा अवैध धंदा बंद करण्याचे आदेश करण्याची मागणी जनतेकडून होत असताना संबंधित विभागाद्वारे कुठलीही कारवाई होताना दिसत नाही. शासनाच्या तिजोरीवर रेती तस्कर डल्ला मारत असून रेती चोरट्याचे अधिकाऱ्यांशी मधुर संबंध असल्याचे बोलल्या जात आहे. रेती चोरटे कुणालाही न जुमानता खुलेआम उत्खनन करीत आहे. मात्र महसूल विभाग मुंग गिळून गप्प का बसले असा प्रश्न जनतेला पडला आहे. नेमका या रेती चोरट्यांना कुणाचा आशीर्वाद समजावा हे बघणे जरुरीचे आहे. सदर रेती चोरी होत असल्याचे संबंधित तलाठी यांना माहिती असताना सुद्धा कारवाई करण्यात येत नसल्याचे दिसते. त्यामुळे हे रेती तस्कर चोरी करून गब्बर बनण्याचे चित्र दिसते. रेती तस्करांना महसूल विभागाची संमती तर नाही ना? कारण परवानगीशिवाय कोणतीही रेतीचे अवैध धंदे चालवता येत नाही. मग हा चालणारा खेळ कसा काय चालतोय हा प्रश्न सामान्य जनतेतून प्रशासनाला विचारला जातोय. मारेगाव प्रतिनिधी विजय मत्ते, News twenty four aapki awaz.